महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर माधव जोशी यांनी लॅब चालकाच्या बाजूने अहवाल देण्यासाठी दोन लाखांची लाच मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत एका रक्त तपासणी मालकाने तक्रार केलेली असून महात्मा फुले आरोग्य योजनेतील रुग्णाचे रक्त तपासल्याचा अहवाल देण्यासाठी जनआरोग्य योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर माधव जोशी यांनी दोन लाखांची लाच मागितली. यासाठी डॉक्टर माधव जोशी यांनी लॅबच्या मालकाला सोलापुरातील दोन हॉटेलमध्ये तडजोडीसाठी चर्चेला बोलावले. पॉझिटिव्ह अहवाल देण्यासाठी एक लाखावर तडजोड झाली. दरम्यान डॉक्टर जोशी व तक्रारदार यांच्यातील चर्चेची एका माहिती कार्यकर्त्याने स्टिंग ऑपरेशन केले व याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल केली. तक्रार व संबंधित स्टिंग ऑपरेशनमधील रेकॉर्डिंगची खातरजमा करून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बुधवारी डॉक्टर जोशी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. यामुळे सोलापुरात खळबळ उडाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.